लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
कोपरगाव शहर पोलीस चांगलेच ॲक्शन मोडवर आले असून त्यांनी आज शहरात धडक कारवाई करत बेशिस्त वाहन चालक, विना नंबर प्लेट असलेल्या मोटारसायकल, विना परवाना मोटारसायकल चालवणारे वाहनधारक, triple seat, fancy number plate असलेली मोटारसायकल चालवणाऱ्या वाहन चालकांना दणका देत दंडात्मक कारवाई केली आहे. वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी कोपरगाव शहर पोलीस ॲक्शन मोडवर आले असून पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक पोलीस कर्मचारी शेलार व शहर पोलिसांनी आज शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ धडक कारवाई करत जवळपास पंच्याण्णव दुचाकीची तपासणी करत त्यातील पन्नास दुचाकी पोलीस ठाण्यात आणून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी शहरात या दुचाकी पकडून पोलीस स्टेशनमध्ये लावून या वाहनधारकांवर मोटार वाहन कायद्यानुसार दंडात्मक कारवाई केली असून पन्नास वाहन चालकांवर कारवाई करत जवळपास सव्वीस हजाराचा दंड वसूल केला आहे. पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे शहरात खळबळ उडालेली आहे. शहरातील बेशिस्त वाहतुकीला लगाम घालण्यासाठी शहर पोलिसांनी ही कारवाई केली असून यापुढेही अशा कारवाई सुरू राहणार असल्याचे पोलीस निरीक्षक मथुरे यांनी सांगितले असून वाहनधारकांना नियम पाळण्याचे आवाहन केले आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने, कोपरगाव.
आज सकाळी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी अचानक दुचाकी वाहनांची तपासणी करण्याची मोहीम आम्ही राबवली होती. त्यामध्ये सुमारे पंच्याण्णव वाहनांची तपासणी केली. त्यापैकी पन्नास वाहनं आम्ही डिटेन केली होती आणि त्यापैकी छत्तीस वाहनांवरती मोटर वाहन कायद्याप्रमाणे केसेस करण्यात आलेले आहे. माझं शहरवासियांना आवाहन आहे की तुम्ही वाहन चालवताना वाहन चालवण्याचा परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स आणि वाहनाचे रजिस्ट्रेशनचे पेपर्स आणि इन्शुरन्स असे सोबत ठेवले पाहिजे. ते तुमच्या पण उपयोगासाठी आहेत आणि पोलिसांना दाखवण्यासाठी देखील त्याची गरज आहे. त्याचप्रमाणे वाहनाची नंबर प्लेट फॅन्सी नसावी, वाहनाला नंबर प्लेट ही लावलेलीच असावी. ती वाहनाची नंबर प्लेट मोटार वाहन कायद्याच्या नियमाप्रमाणे असावी. त्याचप्रमाणे वाहनावरती दुचाकीवर ट्रिपल सीट बसू नये, दुचाकीवर ट्रिपल सीट बसू नये, वाहनं रस्त्यामध्ये इतस्ततः पार्किंग करू नये, असं माझं वाहन चालकांना आवाहन आहे. धन्यवाद.